रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अरे पाठीमागे ये, पुढे जाऊ नको.
राजा भाऊ जैसा हो.
खरं तर मतमोजणीत आघाडी घेतली, तब्बल 1 लाखांपेक्षा जास्त मतं यामध्ये आघाडी घेतली. समर्थक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
राजाभाऊंचं काम आहे, या कामानिमित्त त्यांना मतदानात आघाडी मिळाली आहे. आणि हे बीजेपी सरकार फक्त खोटं बोलायचं सरकार आहे. यांनी जे काढले आता 2.5-3 वर्ष यांनी फक्त चाटा मारून काम केलं, म्हणून या आज या ठिकाणी पोहोचले. इथून पुढे बीजेपीचा विषय संपला. हो, इथून पुढे फक्त मशाल आणि तुतारी, हो, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही.
काय सांगणार राजाभाऊ वाजे यांनी आघाडी घेतली?
राजाभाऊ, काय वाटतं तुम्हाला, त्यांनी मतमोजणीत आघाडी घेतलेली, जवळपास निवडून येण्याचे चिन्ह आहे त्यांचे. कोण बोलणार? बोलणारच बोला, बोलणार कोण आहे?
हे बोला ना.
कोण तुम्ही बोला.
हा, यांना बोलू.
नाशिक लोकसभेमध्ये वाजे साहेब हे कमीत कमी 3 लाख मतांनी निवडून येतील आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये भांगरे सर हे ते 2 लाख ते 3 लाख मतांनी निवडून येतील. हा जो विजय आहे, हा अल्पसंख्याक, दलित समाज, शेतकरी समाज यांचा हा सर्वांचा विजय आहे.
काय वाटतं नाशिक आणि दिंडोरीच्या जागेबाबत तुम्हाला काय वाटतं?
वाजे साहेब आणि भांगरे सर 100% निवडून येणार हो. आणि हा जो